सरकारचं तेच म्हणणं आहे की विरोधी पक्षांनी त्यांची भूमिका अजून स्पष्ट केली नाही. एकतर ते पाठिंबा म्हणत नाहीत आणि विरोधही म्हणत नाही, तरी सुद्धा फायदा त्यांचाच होतो.
अहो दोन हजार नऊला तेच झालं, दोन हजार नऊला आम्ही असेच आंदोलनं केले, दोन हजार चौदाला केलं, दोन हजार एकोणीसला असं केलं, दोन हजार चोवीसला हे होणे नाही आम्हाला माहिती आहे. हे आता दाखवतेत नाही नाही आरक्षण दिलं पाहिजे, यांना चर्चेला बोलवलं की हे म्हणते आम आम्हाला बोलवलं नाही. ब-, ब-, समजा त्याला मला कळालं बी तर ते नाही नाही त्याचा प्रश्न काय तो आम्हाला कळालेला नाही. यांना ओबीसी बी गोंजारायचे, यांना मराठी बी गोंजारायचे. अरे आम्ही ओबीसी ते ना, आणि आज तुम्ही पाहताय ना जागोजागी ठिकठिकाणी मुस्लिम आमच्यासोबत आहे, दलित आहे, धनगर आहे, बांजा, हेच मतदान लागत नाही का तुम्हाला? हे सगळे एक झाले तुमचे, ते अजून लक्ष द्याय ना. तुम्ही फक्त दोन चार जे दोन चार जे प-, लोक सोडलेले तुम्ही रोजानी त्याच लोकांचा विचार करू राहिले, पण हे दोन चार लोक अख्खे सरकार घेऊन झोपणारे, सगळे आमदार घरी बसवणारे, हे तुम्हाला अजून लक्षात यायना. तुम्ही सर्वसामान्य ग्राउंड लेवलला येऊन पहा, ग्राउंड लेवलला सर्वे काढू नका. या सर्वे एजन्सी असे असतात हे तुम्हाला खुशमस्करी करायला, हे तुम्हाला चुकीचे हे देतात. स्वतः ग्राउंड लेवलला कपडे बदलून या. त्या एक पिक्चरमध्ये मी ते बघितलं होतं, तो मंत्री डायरेक्ट शेतकऱ्याचा अवतार घेऊन बांधा बांधावर जातो आणि तिथल्या परिस्थिती जाणून घेतो. झोपड्यामध्ये जा, लोकांची तीव्रता बघा. आज मराठ्या मराठ्याच्या एखाद्या आत्महत्याग्रस्त घरात जाऊन बघा त्याची परिस्थिती काय, त्या कुटुंबावर काय वेळ आलेली आहे. जो व्यक्ती, जो पोरगा एक मार्काने त्याचं आयुष्य बर्बाद झालं, ते लागू शकला नाही, शिक्षण करू शकला नाही, नोकरी करू शकला नाही, तो आज दुसऱ्याच्या घरी साला नाही. ती परिस्थिती पहा, जेव्हा तुम्हाला लक्षात येईल तुमच्या डोळ्यात पाणी येईल, ज्या आम-, आम्ही बघितलेलं आहे आणि त्यामुळं आमचा जीव पिळवटून चालला. तुम्हाला जर हे कळालं, हे maharashtra सुजलाम सुफलाम होईल आणि अख्ख्या जगभरात maharashtra हे राहणार नाही. कारण maharashtra ला फार मोठा वारसा आहे, म्हणजे ऐतिहासिक वारसा पण आहे आणि सुजलाम सुफलाम आहे. या ठिकाणी साधू संत राहिलेले आहे. त्यामुळं, अं, तुम्ही फक्त ग्राउंड लेवलला जाऊन जर अभ्यास करा. अजून आहे तुमच्याकडे महिना पंधरा दिवस आहे, याच्यात अभ्यास करा, नाही तर तुम्हाला आयुष्यभर अभ्यासच करणे, कारण तुमच्या पुन्हा पिढ्या राजकारणात येणे नाही.